त्या पाहुण्यांच्या पाण्यामुळे झाला ना.
प्रमाणा संतोष तुकाराम धुरी महाराजा त्याच्या मुलीचे जे काय साक्षी विडी मांडलेले आहे त्याबद्दल हा साखरपुडा निवडलेला आहे. त्याबद्दल तुका नारळाचा फळ ठेवलेला आहे. हा फळ मान्य करून घेऊन त्याचा यजमानपान करून का महाराजा, त्याचप्रमाणे संतोष तुकाराम धुरी महाराजा त्याच्या मुलीचा आज जे काय साक्षी विडे मांडलेले आहे त्याबद्दल तुका नारळाचा फळ ठेवलेला आहे. हा फळ मान्य करून घेऊन त्याचा कार्य सिद्धीस नेण्यात तू माझ्या बाबा समर्थ उभा राहा आणि केल्या कर्तव्यात यश दे आणि रखवालीचा मालक रखवाली उभा. तू माय बाप्पा, त्याचप्रमाणे संतोष तुकाराम धुरी महाराजा याच्या मुलीचा साक्षी विडे मांडलेले आहे त्याबद्दल तुका नारळाचा फळ ठेवलेला आहे. हा फळ मान्य करून घेऊन त्याचा कार्य सिद्धीस नेऊन राखान रखवाली कर महाराज. महाराजा त्याचप्रमाणे संतोष तुकाराम धुरी महाराजा त्याचप्रमाणे त्याच्या मुलीचा लग्न ठरलेला आहे त्याबद्दल आज साक्षी विडे मांडलेले आहे त्याबद्दल तुका नारळाचा फळ ठेवलेला आहे. हा फळ मान्य करून घेऊन त्याचा कार्य सिद्धीस नेऊन सुख संपत्ती लावून दे आणि रखवालीचा मालक रखवाली कर. बाबा तू तुंबा महाराजा, त्याचप्रमाणे संतोष तुकाराम धुरी महाराजा त्याच्या मुलीचा आज लगीन कार्य ठरलेला आहे त्याबद्दल आज साक्षी विडे मांडलेले आहे त्याबद्दल तुका नारळाचा फळ ठेवलेला आहे. हा फळ मान्य करून घेऊन त्याचा कार्य सिद्धीस ने आणि रखवालीचा मालक रखवाली कुमार. बाबा तू इस्राम धुरिया महाराजा, त्याचप्रमाणे संतोष तुकाराम धुरी महाराजा तू सव्वाशे कोसावरून तुका आज हाक मारताय त्याच्या मुलीचा आज लग्न कार्य ठरलेला आहे त्याबद्दल आज साक्षी विडे मांडलेले आहे त्याबद्दल तुका आज नारळाचा फळ ठेवलेला आहे. हा फळ मान्य करून घेऊन त्याच्यात काय तिढा वळसा असल, त्याच्या कार्यात कोणतरी विघ्न घालल, त्याच्या कार्यात कोणतरी बाधा घालल, त्याचा बाधा त्याच्याकडे टाकून देऊ तू आज त्याचा कार्य सिद्धीस ने आणि रखवालीचा मालक रखवाली उभा. बाबा माझ्या मागीला माय बाप्पा, त्याचप्रमाणे संतोष तुकाराम धुरी महाराजा त्याच्या मुलीचा आज लग्न कार्य ठरलेला आहे त्याबद्दल आज साक्षी विडे मांडलेले आहे त्याबद्दल तुका आज नारळाचा फळ ठेवलेला आहे. हा फळ मान्य करून घेऊ त्याचा कार्य सिद्धीस नेऊन त्याची राखान रखवाली बांधून आज कार्य सिद्धीस ने आणि रखवालीचा मालक रखवाली.
मधला नारळ फोडा आणि सगळ्या बांधवांना.
त्यांचा ताटावर त्यांचा
हा महाराजा त्याचप्रमाणे आज पाहुणे पाय धुळला, मानेत मान घातलं, हाताघात भेटवलं, संकटाक संकटाक उभा केलं, असा पाहुणे पण गणपत
सुभाष गणपत
सुभाष गणपत सनगरे महाराजा यांच्याकडे ही पोरगी दिलेली आहे. त्या पोरीचा येल इस्तार वाढून दे. त्याबद्दल त्या पाहुण्याने तुका हातभेटीचा नारळ दिलेला आहे. हा हातभेटीचा नारळ मान्य करून घेऊन त्यांच्या मुलाबाळात केल्या कर्तवात, कोंबड्या कुत्र्यात, कामाधंद्यात, रोजगारात संपत्ती सुपत्ती लागून दे. हे सर्वांचा मालक वाली
तुझे सगळे भांडे मान्य करून घे आणि या सगळ्या कार्यक्रमात थोडा हो आणि कार्यक्रम पार पाड. तुला.
जणी पाच जणी नाही आहे, पाहुण्यांच्या घ्या ना आणि दोघी जणी काय येवा, येवा, चला. शेंडीचा बना, शेंडीचा काढ आणि अरे येवा, आता झालेलं काय
बस बस बस.
मेगा ब्लॉक आहे, लय अडकायची पाळी.
हे पण वाढवायला लागतील, कसरत करावं लागेल ही.
हे फोडून टाक. दोघे जण नाही, आपल्या आपल्या पाच आहेत ना. हा, आहेत आहेत पाहुणे. चला चला चला. अरे काय
हे फोड.
ना, सगळ्या फोड, एक नारळ फोड आणि सगळ्यांवर खिरापत घाल आणि बाकी मग खिरापत बनवायला घ्या.
सर्वांना एक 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 टाक.
हे दोन्ही पाहुण्यांची घ्या.
हे पहिला फोड. हे तिथं नको घेऊ, बाहेर घे ना, बाहेर तिथं फोडून घे, ते आधी घ्यायचे नको. हे फोडून आधी पहिला आणजा.
मग आता एकच फोडलाय ना, थांब ना.
अरे पण इथं कुठं मारणार तू? तिथं मार.
मग ते थांब.
एक फोडलं ना मधू हे.
थांब.